नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे फूल बघत आहेत ते कशाचं आहे नेमकं? आता याला ग्रामीण भागात बरेचसे लोक घंटीचं फूल असं म्हणतात. आता जास्वंद हे एक त्याचं प्रॉपर नाव. याचे वेगवेगळे आयुर्वेदिक फायदे पण आहे, पण त्यासाठी नव्हे तर याचा एक इतिहास किंवा याचा महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, हे झाड मी कमीत कमी एक वर्षाआधी लावलं होतं. याची एक फांदी लावली होती. जेवढी तुम्ही वरची ही डांग एक फांदी बघू शकता तेवढीच लावली होती आणि त्याच्या एका वर्षामध्येच तुम्ही बघू शकता की कित्येक फुलं, कित्येक कळ्या याला आलेल्या आहेत. म्हणजे याचे डांगासुद्धा जगतात, फांद्या जगतात. त्या फांद्या एकदा तुम्ही व्यवस्थित जगवल्या, त्या पावसाळ्याच्या वेळेत तुम्हाला जगवावं लागतात. आता तुम्ही बघू शकता की याचा बांधा, याचं खोड केवढं मोठं झालं आहे. तुम्ही बघा की एवढं मोठं त्याचं खोड झालं आहे आणि सर्व झाड असं बहरलं आहे, कित्येक त्याला फुलं आलेत आणि हे सदाबहार आहे, म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये हे फुलत राहते. आणि मागेच मंदिर आहे, तर मग कोणी पण मंदिरात आलं की एक एक फूल त्याला दररोज वाहते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की हे कळ्या आलेल्या आहेत, एकदम बारीक कळ्या, त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या कळ्या आणि उद्या उमलतील अशाही कळ्या. म्हणजे एका एका दिवसाला एका एका दिवसाला कित्येक फुलं हे उमलत राहतात. अशा तऱ्हेने तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच सिरीजमध्ये आपण एक एक झाड घेणार आहे, एक एक जे मी लावलेलं आहे. तर व्हिडिओ बघा, आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून याचे झाडाचे तुमच्याकडे काय नावं आहेत ते पण सांगायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने हे असं झालं आहे. तर झाडे लावा, झाडे जगवा, कधीतरी जगतातच झाडे, लावून पहा. धन्यवाद मित्रांनो पुन्हा एकदा.